यावेळी आपल्यासोबत आहे नितीन मडावी आपण भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे संभावित उमेदवार आहात आर्मी मतदारसंघातून सर आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ कशा प्रकारचे इथे समीकरण आहे काय आपले विकासात्मक मुद्दे राहणार प्रकारचे आपली आपण रणा देणाऱ्या मतदारसंघातून त्याबद्दल सांगा आर्मी केळापूर हा जो विधानसभा क्षेत्र आहे हा आदिवासीसाठी आराखीव आहे आणि साधारणतः या विधानसभेचं आपण चित्र बघितलं तर दुहेरी लढत या मतदारसंघामध्ये जनरली होत असते ज्याच्यामध्ये दोन्ही राष्ट्रीय पक्ष आहेत एक तर काँग्रेस आणि दुसरा भारतीय जनता पार्टी यापूर्वी या मतदारसंघाचं पंचवीस वर्षापासूनचं नेतृत्व आपले शिवाजीराव मोघे माजी मंत्री यांनी केलं आणि मला असं वाटतं की काँग्रेसतर्फे त्यांच्याच त्यांच्याचकडे उमेदवार जाणार आहे आणि भाजपाकडनं यावेळेस अनेक उमेदवार रिंगणात आहेत त्यामध्ये मी सुद्धा एक प्रयत्न करतो आहे की या मतदारसंघातून सुद्धा प्रतिनिधित्व करावं आज माझ्याकडे बघता तर आदिवासी आघाडीची प्रदेश ही महामंत्री म्हणून जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी सांभाळत असताना हा मतदारसंघ आरक्षित आहे आणि आरक्षित मतदारसंघामध्ये काम करत असताना साधारणतः या मतदारसंघामध्ये विकासातून बाबतीचा विचार केला तर काही गोष्टीची अत्यंत फार महत्त्वाची गरज आहे जसं युवकांना कामधंद मिळावा म्हणून त्या ठिकाणी कंपनी आहे म्हणून एम आय डी सीची आवश्यकता आहे या मतदारसंघामध्ये टिपेश्वर अभयारण्य आहे ज्या अभयारण्याचा विस्तारीकरण फार आवश्यक आहे की या ठिकाणी या अभयारण्यामध्ये जे प्रवासी आहेत किंवा पर्यटक आहे या पर्यटकांची संख्या आपल्याला कशी वाढता येईल त्याचं सौंदर्यीकरण कसं कर करता येईल किंवा त्या ठिकाणी प पर्यटकाला कसं खेचून आणता येईल यासाठी मी विशेष प्रयत्न करणार आहेत सोबतच एम आय डी सीचा तो विषय मी तुम्हाला बोललो आहे युवकांच्या आताला काम मिळावं किंवा त्यांना चांगलं प्रशिक्षण मिळावं खेळाडूंना चांगलं प्रशिक्षण मिळावं यासाठी मी प्रयत्न करणार आहोत या मतदारसंघामध्ये पिंपळखोटीपर्यंत जो की रेल्वे लाईन विस्तारित झाली आहे तिचं सामोर कसं विस्तारीकरण करणार हा सुद्धा विषय मी आमदारानंतर मार्ग लावणार आहे असे वेगवेगळे विषय या मतदारसंघामध्ये ज्या ज्या वेळेस सामोर येतील ते, ते प्रश्न आपण शासन स्तरावरती मांडून ते, ते सोडवण्याचा मी आमदार म्हणून प्रयत्न करणार आहोत या मतदारसंघामध्ये अत्यंत चुळशीची लढत आहे आणि दिग्गजांचा हे बाले किल्ला राहिलेला आहे इथे अनेक समस्या आहेत जे नागरिकांची अद्याप सोडवली गेलेली नाही आहे तर आपण जसं रेल्वे लाईनचं जे, ला जे म्हटलं या व्यतिरिक्त आदिवासी बंधूंचे पण पुष्कळचे समस्या आहेत ते तुम्ही कसे मार्गी लावणार त्यासाठी आपलं काय यंत्रणा आपण राबवणार त्याबद्दल सांगा याच्यामध्ये काम करत असताना जास्तीत जास्त आदिवासी समाजाचा जो कल आहे हा कल भारतीय जनता पार्टीकडे आपल्याला कसं नेता येईल म्हणजेच प्रत्यक्ष लोकांकडे जाणे शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत या योजना जर मी माझ्या आदिवासी समाजापर्यंत जर पोहोचवल्या तर हा आदिवासी समाज हा नक्कीच भारतीय जनता पार्टीकडे कसा वळवता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे लोकसभेच्या बाबतीत बोलत झालं तर या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा विशेष विरोध करून विरोधकांनी चुकीचा संभ्रम लोकांमध्ये पसरवला गेला होता की बहुतांश आदिवासी समाजामध्ये की तुमचं आरक्षण रद्द होणार तुमचं आरक्षण बंद होणार अशा पद्धतीची अफवा त्यांनी आदिवासी समाजामध्ये पसरवली गेली होती आणि अशा याच्यामध्ये लोकांना असं वाटलं की समजा जर मोदी साहेबांनी चारशो पारचा नारा दिला आहे या नाऱ्यामुळे कदाचित या संविधान बदलवणार किंवा आरक्षण बंद करणार या भीतीबाई लोकांनी त्यावेळेस एक विरोधकांनी जो प्रचार केला होता या प्रचाराला बळी पडली आजचा निकाल आपण या लोकसभेमध्ये आपण बघितला आहे परंतु आता ही स्थिती बघता विधानसभेमध्ये आता काही हा विरोधकाला हा विषय राहिला नाही आहे की तुमचं संविधान बदलवणार किंवा तुमचं आरक्षण रद्द करणार कारण की समाजाला माहीत आहे की आदिवासी समाजासाठी या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने जे इतके चांगले उपक्रम राबवले आहेत त्या उपक्रमाची आम्ही जर नोंद घेतली किंवा दखल जर आम्ही या लोकांपर्यंत पोहोचवली तर आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा समाज कसा वळवता येईल या यासाठी मी पूर्ण प्रयत्नशील आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण जी योजना जी आहे त्यांना नागरिकांच्या महिलांचा भरघोस प्रतिसाद मिळतो आहे परंतु एक ठिकाणी आपण हे बघितलेलं याच्या विपरीत जे विरोधक आहे ते टिप्पणी करत आहे महिलांची सुरक्षा खतऱ्यामध्ये आहे त्यावर आपण काय बोलणार असं आहे की महाराष्ट्र सरकारने या मायुती सरकारने अत्यंत चांगली योजना या महाराष्ट्रामध्ये आणली आहे आणि या ब योजनेकडे जे काही लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना येणारा ला जो कल आहेत हा कल बघता विरोधकांचा सा सगळा घाम फुटला आहे त्यांना असं लक्षात आलं की या सरकारच्या या योजनेमुळं आमचे जे अनेक मतदार लोक आहेत की जो आम्ही अपप्रचार केला गेला होता आता या अपप्रचाराला आम्हाला थांबव देणार नाही आणि जो लोकांचा कल आहे हा कल आता या लाडकी बन योजनेच्या मा माध्यमातून या सरकारकडे वळतो आहे म्हणजेच येणारं हे सरकार हे माहितीच असणार आहे या भीतीपाव भीतीपोटी हे जे विरोधक लोक आहेत हे विरोधक लोक एक अपप्रचार या महिलांमध्ये करण्याचा प्रयत्न करत आहेत असं आहे की जे लोक विकासात्मक मुद्द्यावरती बोलू शकत नाही तर या लोकांना फक्त एक विषय असतो की तो म्हणजे जाती जातीमध्ये भांडण लावण्याचा आणि मग या समाजाचा माणूस असेल किंवा त्या समाजाचा माणूस असेल की याने असं म्हटलं त्याने असं म्हटलं असा विषय करून हे विरोधक लोक या लोकांमध्ये मतांतर कसं करतात या संदर्भात ते लोक प्रयत्न करत असतात पण मला असं खात्री आहे लोक सुज्ञ झाले आहेत आणि आता आधुनिक युगामध्ये आपण काय करतो सगळ्यांना माहीत आहे की सगळ्या मोबाईलचाच युग आहे आणि या मोबाईलच्या युगमध्ये कुठला नेता किंवा कुठला पक्ष किती चांगलं काम करतो आहे हे लोकांना आज या मोबाईलच्या माध्यमातून सगळ्यांना कळत आहे आर्मी मतदारसंघाचं एकंदर आपण बघितलं तर इथे चुळशी लढत आहे आणि इथे जे पक्ष जे आहे पक्षामध्ये पण बरीचशी रस्ता खेळायचे आहेत तर आपल्याला असं वाटतं की बंडखोरी होऊ शकतं किंवा अंतर्गत वाटच्या वाट्यावर येऊ शकतं असं काही होऊ शकतं का असं नाही आहे या विधानसभेमध्ये उमेदवारी मागण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहेत हा लोकशाहीने दिलेला अधिकार आहेत आणि या अधिकाराच्या माध्यमातून प्रत्येक उमेदवार मी एकदम चांगला उमेदवार किंवा मला याच पक्षाचे उमेदवार मिळेल यासाठी तो प्रयत्न करत आहे पण शेवटी सर्व हे भारतीय जनता पार्टीला मानणारे सगळे उमेदवार आहेत आणि आम्ही असं ठरवलं आहे की सगळ्यांनी जरी आम्ही या ठिकाणी उमेदवारी मागतो आहे पण पक्षाने ज्या उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी दिली त्या सर्वांच्या पाठीशी सर्व एकत्र येतील आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला कसं निवडून आणतील यासाठी सर्व लोक प्रयत्न भारतीय जनता पार्टीचे आपण एक तडफदार आणि निष्ठावंत नेता म्हणून ओळखल्या जातात व्यक्तिश भेट आपली नेहमी सुरू असतं आता आप मला हे सांगा कशा प्रकारचे आपले जनसंपर्क सुरू आहे भेटीगाठी सुरू आहे बैठका सुरू आहे कशा प्रकारचे आयोजन सुरू आहे त्याबद्दल सांगा विधानसभेच्या अनुषंगाने या वि या विधानसभेमध्ये मी अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले गेले आहेत सर्वप्रथम तर ज्यावेळेसपासनं लोकसभा आठवडी आणि शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली सर्वात पहिला हा जो उपक्रम हा उपक्रम या विधानसभेमध्ये राबवला आहे माझ्या टीमच्या वतीने आम्ही प्रत्येक गावामध्ये पोचलो आहेत त्या गावामध्ये त्यांना मोफत हमीपत्र आम्ही उपलब्ध करून दिले त्यानंतर या गावामध्ये प्रत्येक दहा लोकांची टीम तयार करून गेली आणि ज्या माझ्या माता भगिनी आहे ज्या माता भगिनींना आपलं नोंदणी करण्यासाठी त्यांना एखाद्या सेंटरवर जाऊन फार वेळ ताटका टाळत होतं अशा महिला भगिनींना घरपोच माझा कार्यकर्ता कसा पोचेल आणि त्या भगिनींचं मोबाईलद्वारे त्यांचा कसा फॉर्म भरून देता येईल यासाठी मी या लाडक्यामॅन योजनेची योजना प्रत्येक गावापर्यंत लाभवल्या गेली आहे प्रत्येक शहराच्या वाडापर्यंत लाभवलं गेली आहे त्यानंतर लोकांना एक नाव किंवा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हे ओळखता यावा म्हणून आम्ही काही पॉकेट डाळ्या वाटप केल्या आहेत काही ठिकाणी आम्ही बाजारा बाजारामध्ये पिशव्याचं वाटप केलं वाट के आहे काही ठिकाणी आम्ही टी शर्टचं वाटप केलं आहे आणि काही शाळेमध्ये आता आम्ही काही ड्रॉईंगच्या बुक्स आहे हे आम्ही वाटपाचा कार्यक्रम नियोजन आम्ही करतो आहे म्हणजे या माध्यमातून भारतीय जनता पक्ष फक्त या शेवटच्या टोकापर्यंत कसं होतं येईल हाच आमचा शेवटचा प्रयत्न असणार आहे जी योजना या शासनाने आणली आहेत ही योजना अत्यंत प्रभावशाली योजना ठरली आहेत आणि ज्या योजनेच्या माध्यमातून ज्या महिला आपल्या नोंदणी करत आहेत ज्या महिलांना प्रत्यक्ष लाभ मिळतो आहे या महिला या सरकारप्रती आपला समाधान व्यक्त करतात की या शासनाने आमच्या महिने महिलांसाठी आमच्या भगिनींसाठी जो उपक्रम चालू केला हा उपक्रम अत्यंत प्रशंसनीय आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून जो मिळणारा प्रतिसाद आहे हा प्रतिसाद आम्हाला या मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो आहे जेणेकरून भारतीय जनता पार्टीने घेतलेले निर्णय आहेत हे निर्णय प्रत्येकच निर्णय हे सकारात्मक किंवा या लोकहिताचे निर्णय आहेत त्याच्यामुळं या मतदारसंघामध्ये सुद्धा अनेक महिला वर्ग किंवा पुरुष वर्ग किंवा अनेक मोठे मोठे वर्ग या आम्हाला भारतीय जनता पार्टीसाठी जोडणार आहेत आम्हाला मी मग बोललो की प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपली उमेदवारी मागण्याचा अधिकार आहेत आणि त्या अनुषंगाने प्रत्येकजण या ठिकाणचा पदाधिकारी आहेत प्रत्येकजण या ठिकाणी म्हणतो की मला या बी जे पीकडनं किंवा कुठल्याही एका विकसित पक्षाकडनं मला उमेदवार मिळावी पण हे होत असताना पक्षांना फक्त कुठला एक उमेदवार हा जाहीर करावा लागतो आणि अशा स्थितीमध्ये जो काही उमेदवार या पक्षाने या मतदारसंघामध्ये दे देईल त्या मत उमेदवारच्या भक्कमपणे पाठीशी उभं राहावं अशी आमचे सर्वांची प्रयत्न असणार आहे धन्यवाद थँक्यू